हॅलो.
साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया.
हां बोला.
निवडणुकीसंदर्भात जनतेतून आणखी एक प्रश्न आहे, तो प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला फोन केला आहे की निवडणुकीचा धुरळा आहे, सुरुवात झाली आहे, पण माजी खासदार संजय मंडलिक साहेब शांत का, असं जनतेतून मला सातत्याने विचारलं जाते.
हां बर. हां बर. शांत कुठं आहेत? चालूच आहे ना, चालूच आहे. अजून इलेक्शन आता डिक्लेअर व्हायचे आहेत.
हां.
आचारसंहिता एक आठ दहा दिवसात लागेल.
हं.
आणि आमचं आमचं काम आमच्या तालुक्यात चालू आहे. आता शिवसेना आम्ही मध्यवर्ती कार्यालय काढलं आहे याच्याजवळ, खानविलकर साहेबांच्याजवळ, तिथं बसून पक्षाचं काम सगळं चालू होईल आता.
हां. हां. बरं, म्हणजे नेहमी तुम्ही शांततेत एकदम प्लॅनिंग करता, अशा स्वरूपात तुमच्या स्वभावाला साजेस असं शांततेत काम चालू आहे.
<laughs> नाही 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 शांततेत वगैरे नाही, थोडंच असते काय इलेक्शनचं काम काय आता जुळवाजुळवीच असते ना सध्या.
म्हणजे जनतेतनं आताच्या प्रतिक्रियेतून जनतेपर्यंत मेसेज जाईल की साहेब शांत नाही तर त्यांचं काम नेटानं चालू आहे.
चालू आहे, चालू आहे. हां, Okay, thank you.
धन्यवाद साहेब.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.